रिपन अठराशे ऐंशी ते चौऱ्याऐंशी उदारमतवादी होता. अठराशे अठ्ठ्याहत्तरचा फॅक्टरी ॲक्ट रद्द केला आणि सात वर्षांनी कमी एकशे एक्क्याऐंशी महसुली पद्धती, मध्यवर्ती राज्य आणि सामायिक. अठराशे ब्याऐंशीला स्थानिक स्वराज्य संस्था, हंटर आयोग अठराशे ब्याऐंशीला स्थानिक संस्था जनक रिपन. इल्बर्ट बिल न्यायव्यवस्था आणि शिक्षण संबंधित, हंटर आयोग शिक्षणासंबंधित होता. डफरीन काँग्रेस, डफरीनच्या काळात काँग्रेसची स्थापना अठराशे इंडियन नॅशनल काँग्रेस अठराशे पंच्याऐंशी. राष्ट्रीय राष्ट्रीय चळवळ स्वातंत्र्याकडे वाटचाल अठराशे पंच्याऐंशी ते एकोणीसशे पाच नावा मवाळयुग एकवीस अधिवेशन झाली. एक एकोणीसशे पाच ते एकोणीसशे वीस टिळक युग सतरा अधिवेशने झाली, जहाल युग. आणि एकोणीसशे वीस ते एकोणीसशे सत्तेचाळीस गांधी युग. मवाळ कालखंड पहिले अधिवेशन स्थापना अठराशे पंच्याऐंशी अठ्ठावीस डिसेंबर एलम होम पुणे ऐवजी मुंबईमध्ये वेणूचंद्र बॅनर्जी अध्यक्ष होते. उपस्थित हेनरी कॉटन.